नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या 11व्या म्हणजेच शनिग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या कुंभ राशीच्या जुलै 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्या वैयक्तिक मूळ कुंडलीतील ग्रहयोग, ग्रहदशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळतील. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ समजून घ्यायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे मिळणारे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला जाणवतात निश्चितपणे, आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण सुंदर असं नियोजन आणि लक्ष ठेवू शकता या महिन्यातल्या विविध घटनांवरती. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे म्हणजे 1 ते 31 जुलै यातले मार्गदर्शन. तसेच शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. मंडळी, महत्त्वाच्या व्हिडिओची एक काही लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो प्रत्येक व्हिडिओच्या खाली. याही व्हिडिओच्या खाली काही महत्त्वपूर्ण व्हिडिओ जे आपल्याला निश्चित उपयोगी पडतील त्यांची लिंक दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पाहू शकता. चला तर मग जाणून घेऊया जुलै महिना आपल्या कुंभ राशीसाठी नक्की काय घेऊन आलेला आहे. या महिन्याचा विचार करता अतिउग्रता आणि क्रोध वाढवणारा ग्रह मंगळ 8 जुलैपर्यंत म्हणजेच 28 जुलैपर्यंत म्हणजे जवळजवळ महिनाभरासाठी कुंडलीच्या 7व्या घरात राहणाऱ्या 28 जुलैपर्यंत, यामुळे अर्थातच रागावर आपल्याला नियंत्रण ठेवायचं आहे प्रचंड जाणीवपूर्वक, नाहीतर चांगल्या कामामध्ये अडचणी निर्माण होऊन कार्याची हानी या रागामुळे होऊ शकते. शिवाय या 7व्या घरातील मंगळ ग्रहाची दृष्टी प्रथम द्वितीय स्थानावर पडत असल्यामुळे स्वभावातला हट्टीपणा नको तिथे आणि नको तेवढा वाढताना दिसेल. अशा हट्टीपणामुळे चुकीचे निर्णय आपल्याकडून घेतली जाण्याची शक्यता जास्त आहे. अर्थातच ही चूक आपल्याला महागात पडू शकते, नुकसान करू शकते. तेव्हा आपल्या विचारांवर संयम ठेवणं हा एकमेव उपाय या काळात आपल्याला करायचा आहे. शिवाय बोलण्यावर सुद्धा नियंत्रण ठेवून समोरच्या व्यक्तीचा आपल्याकडून कळत न कळत अपमान होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यावी लागणार आहे या संपूर्ण महिन्यात. तसेच हा मंगळ ग्रह कुंडलीच्या 7व्या घरात राहणार आहे, ज्यामुळे वैवाहिक जीवनातला संघर्ष, भागीदारीत व्यवसाय करत असाल तर भागीदाराबरोबर असलेला संघर्ष हा थोडासा सांभाळायचा आहे. थोडक्यात काय तर शांतता, संयम आणि बोलण्यावर नियंत्रण याचा उपयोग या महिन्यात अवश्य करायचा आहे, हे सगळे अशुभ परिणाम टाळण्यासाठी. परंतु बांधकामाची जमीन खरेदी करणं किंवा खरेदी विक्री या व्यवहारात करायची असेल तर थोडी अधिक मेहनत घेतली, चपळता दाखवली व निर्णयामध्ये थोडं लवचिकपणा केला तर या व्यवहारात मात्र लाभ मिळवून द्यायला मंगळच मदत करतो आहे. जुने जमिनीचे व्यवहार पुन्हा एकदा लक्ष घालून पूर्ण करण्यासाठी जर प्रयत्न करता तर त्यामध्ये चांगलं यश, चांगली आर्थिक लाभाची गणितं सोडायला मदत मिळेल. यामध्ये आपल्या भावंडांची सुद्धा साथ राहील. फक्त बोलण्यामध्ये रागावर नियंत्रण ठेवा म्हणजे व्यवहार मनासारखे होते. हां, अर्थात यामुळे या महिन्यात थोडी दगदग वाढेल, परिश्रम वाढतील याची मात्र तयारी ठेवा. चतुर्थ स्थानात 26 जुलैपर्यंत राहणारा शुक्र ग्रह जुन्या घराच्या खरेदी विक्रीसाठी सुद्धा आर्थिक लाभ मिळवून द्यायची शक्यता वाढवतोय. तर ज्यांना नवीन घर खरेदी करायचं आहे त्यांनी अवश्य या महिन्यात निर्णय घेऊ शकता. या महिन्यात घरासाठी एखादी महागड्या वस्तूची खरेदी होण्याचे योग सुद्धा जोरकस आहेत. थोडक्यात हा महिना भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदीसाठी, विक्रीसाठी, गुंतवणुकीसाठी अनुकूल असं वातावरण देतो आहे. तेव्हा तसं काही नियोजन आपल्या डोक्यात असेल तर हा महिना आपल्यासाठी अतिउत्तम राहील. व्यावसायिक मंडळींना 16 जुलैपर्यंतचा कालखंड विशेष लाभाचा राहणार आहे. विशेष करून सरकारी कामाची टेंडर मिळवणं, नवीन क्लायंट्स काम क्लायंटबरोबर करण्यासाठी हा महिना पहिला पंधरवड्यात अतिशय सुंदर. परंतु दुसरा पंधरवडा सरकारी नियमांच्या संदर्भात कुठलीही दिरंगाई करू नका, ती चालणारच नाही असं मात्र सांगतो आहे. तर सरकारी महत्त्वाची कागदपत्र जी व्यवसायासाठी गरजेची असतात, काही संमतीपत्र असतात, तर ती पूर्ण करून घ्या, नाहीतर सरकारी दंड मात्र भरावा लागेल. तेव्हा काळजी घ्या सरकारी कार्यक्षेत्राच्या संदर्भात. नोकरदार मंडळींना हा महिना मिश्र स्वरूपाचा राहणार आहे. त्यामुळे नोकरीच्या संदर्भात जे काही निर्णय घ्यावे लागतील, घ्यावे लागणार असतील तर ते काळजीने अभ्यास करूनच घ्या, नाहीतर त्रास वाढेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना शुभ परिणाम मिळवून देणारा राहील. Hotel management, medical, engineering, finance, accounting, multimedia, journalism, त्याचप्रमाणे इंटिरियर डिझायनिंग, फॅशन डिझायनिंग अशा कार्यक्षेत्रासाठी, ग्राफिक डिझायनिंग अशा विषयामध्ये जी विद्यार्थी शिक्षण घेत आहेत अशा विद्यार्थ्यांना हा महिना काही चांगल्या संधी मिळवून द्यायला मदत करेल. काही नवीन संधी या काळात मिळतील ज्याचा उपयोग अवश्य आपल्याला करून घ्यायला उत्तम राहील. कॅम्पस इंटरव्ह्यू, स्कॉलरशिपच्या परीक्षा, स्पर्धा परीक्षा आणि या काळात काही महत्त्वाच्या परीक्षा असतील देणार असाल तर हा अनुभव आपल्यासाठी उत्तम राहील. नुकताच बदललेला राहू आणि केतू या महिन्यात IT क्षेत्रात कार्यरत असलेल्या मंडळींना शुभ परिणाम देईल. हा राहू केतूचा झालेला राशी बदल पुढच्या 1.5 वर्षाकरता असणार आहे. त्याचे काय बरं असणार आहे शुभ अशुभ परिणाम व उपाय हे जाणून घेण्यासाठी त्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे, ती व्हिडिओ अवश्य पहा.
संतती, विवाह, प्रेमसंबंध यासाठी शुक्र आणि बुध त्याचबरोबर गुरुग्रहाची साथ या महिन्यात आपल्या राशीला उत्तम असणार आहे. आरोग्याचा विचार केला तर पित्ताचे त्रास, ब्लड प्रेशर सांभाळायचे आहेत. तर ज्यांना संधिवात आहे त्यांनी तर अवश्य डॉक्टरांचा सल्ला या महिन्यात घ्याच. म्हणजे आपल्याला सुद्धा अशा प्रकारे आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन अत्यंत सूक्ष्म पद्धतीने करून आमच्याकडून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला संपूर्ण माहिती पाठवली जाईल, कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन. ती माहिती घ्या आणि नंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून, परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज आपल्या घर बसल्या हे मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आम्हाला संपर्क करण्याचा जो नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर, तो आहे 9892156163. मेसेज करा, माहिती घ्या. चला वळूया आपल्या या महिन्यातल्या शेअर मार्केटल्या गुंतवणुकीमध्ये हा महिना काय सांगतोय. तर या महिन्यामध्ये defence, IT, chemical, electronic, electricity, engineering, pharma, power, banking, finance हे सेक्टर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने फायदा मिळवून द्यायला मदत करतील. योग्य मार्गदर्शन घेऊन अवश्य गुंतवणूक करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना बऱ्यापैकी लाभ मिळवून देणारा राहील. विशेष करून शेवटच्या आठवड्यावरती जास्त लक्ष द्या. ज्यांना नव्याने शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी या महिन्यात निर्णय घेऊ शकता, अर्थात योग्य प्रशिक्षण घेऊन. तर मंडळी, ही होती जुलै महिन्यातल्या महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम. आता आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात परंतु अतिशय महत्त्वपूर्ण, ते म्हणजे दैनिक राशीफळ 1 ते 31 जुलै या महिन्यातलं, ज्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ परिणाम अजून सूक्ष्मरीतीने समजायला सोपे जाते. चला तर मग जाणून घेऊया 1 ते 31 जुलै दैनंदिन राशी भविष्य कसं असणार आहे. 1, 2, 3 जुलै आरोग्याकडे लक्ष द्यायचं आहे. वादावादी आणि गैरसमज टाळायचे आहेत. कुठल्याही गॉसिपिंगमध्ये शक्यतो भागच घ्यायचा नाही. त्यामुळे हे पहिले 3 दिवसच आपल्याला सावध राहा असं सांगतायत. त्यानंतरचे 4 ते 10 जुलै 7 दिवस हे कार्यातील लाभासाठी उत्तम राहतील. कार्याला भाग्याची साथही सुंदर मिळत राहील. विशेष करून नोकरदार मंडळींसाठी हे दिवस उत्तम परिणाम निर्माण करणारे राहतील. वरिष्ठ अधिकारी, मित्रपरिवार, कुटुंबातील वडीलधारी मंडळी यांचं सहाय्य या काळात जर आपण घेत आहे तर ते मिळण्याचे योग चांगले आहेत. जुन्या गुंतवणुकीमधून फायदा मिळण्याची शक्यता या काळात उत्तम आहे, तेव्हा अवश्य त्या गुंतवणुकीकडे लक्ष द्या, प्रॉफिट बुकिंग करू शकता. आनंद आणि उत्साह वाढवणारे दिवस, पिकनिक, यात्रा, प्रवास, लग्न कार्य, धार्मिक कार्य यासाठी हे दिवस शुभ राहते. महत्त्वाच्या चर्चा आणि निर्णय घेण्यासाठी सुद्धा या दिवसात आपण विचार करू शकता. हाती घेतलेल्या कार्याला प्रतिसाद चांगला मिळताना दिसेल. 11, 12, 13 जुलै कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय, गुंतवणूक, खर्च या बाबतीमध्ये मात्र या काळात जास्त लक्ष द्या. शक्यतो ज्या ठिकाणी संशय असेल तिथे कुठल्याही निर्णय हे घाईघाईने घेऊ नका. कामानिमित्ताने मात्र या काळात बाहेरगावचे प्रवास घडतील, थोडी दगदग सांभाळा. 14 ते 19 जुलै हे पुढचे 6 दिवस आपल्यासाठी, कुटुंबासाठी महत्त्वाचे मोठे निर्णय घेण्यासाठी शुभ. मानसन्मान मिळायला अत्यंत अनुकूल अशी वातावरण निर्मिती. कामानिमित्ताने या काळातही जवळपासचे प्रवास घडतील. 20-21 जुलै घरासंदर्भातल्या छोट्या मोठ्या चिंता थोडं आपलं डोकेदुखी वाढवतील, परंतु घरासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी खरेदी करायच्या असतात, अवश्य करू शकता. घर, जमीन जुमला, शेती यांच्या खरेदी विक्रीचे व्यवहार करण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. 22-23 जुलै विद्यार्थ्यांना शुभ दिवस. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूकदार जे आहेत त्यांच्यासाठी प्रॉफिट बुकिंग करण्यासाठी उत्तम दिवस. गुंतवणूक नवीन करायची असेल उत्तम दिवस. Campus placement, campus selection, campus interviews, नोकरीचे इंटरव्ह्यू यासाठी हे दिवस अनुकूल. अवश्य संधीचं सोनं करायला विसरू नका. कुटुंब, घर परिवार यांच्याबरोबर आनंदाचे क्षण अनुभवू शकता. 24, 25, 26 जुलै थोडं डोकं शांत ठेवा. आपल्या विरोधकांचा त्रास या काळात थोडा वरचढ ठरण्याची शक्यता आहे, तेव्हा काळजी घ्या. मानसिक ताणतणाव वाढणार नाहीत याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्या. काही काळ शांत राहा, मौन बाळगा. आरोग्याच्या काही जुन्या तक्रारी या काळात डोकं वर काढण्याची शक्यता आहे, तेव्हा तिथे लक्ष द्या. डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका. 27-28 जुलै शुभ आणि लाभदायक परिणाम वाढवणारे दिवस. महत्त्वाचे निर्णय, महत्त्वाची चर्चा, महत्त्वाच्या गाठीभेटी करण्यासाठी अनुकूल. गुंतवणुकीसाठी शुभ दिवस. 29, 30, 31 हे महिन्यातले 3 दिवस फार सांभाळायचे आहेत. आरोग्य, गुंतवणूक, महत्त्वाची कामं यातले कुठलेही निर्णय काळजीपूर्वक घ्यावे लागतील, त्यामुळे सांभाळा. मंडळी, ही झाली जुलै 2025 मधल्या 31 दिवसांची संपूर्ण दैनंदिन राशीफळाची माहिती. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला करायचे आहे हनुमंताची उपासना. यासाठी रोज हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र अवश्य पठणामध्ये ठेवा. तर ज्यांना जागेचे व्यवहार करायचे त्यांनी दुर्गा स्तोत्र पठण करायला विसरू नका या सगळ्या महिन्यामध्ये. म्हणजे ही होती कुंभ राशीची माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. व्हिडिओच्या जो लिंक आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. अर्थात आवडला असेल तर लाईकही करा. त्याचबरोबर मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केलेत, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल 331 रुपये फोन पे करा, त्याचा स्क्रीनशॉट पाठवा, पुस्तक पाठवलं जाईल आपल्याला घरपोच. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार स्त्री पुरुष आबालवृद्ध कुणीही याचं पारायण करू शकतात, वाचन करू शकतात. 151 रुपये फोन पे करून आपण हे पुस्तक मागवू शकता. तसेच मंडळी, चातुर्मास सुरू होतो आहे, झालेला आहे, तुम्ही जोपर्यंत व्हिडिओ पाहताय तोपर्यंत. आणि ह्या चातुर्मासामध्ये आम्ही घेऊन आलेलं आहे अजून एक सुंदर आध्यात्मिक पुस्तक अष्टोत्तर शतनामावली. यामध्ये 27 देवदेवतांचे 108 नामांचं संकलन केलेलं आहे, म्हणजे 108 नामावली.
तर हे सुद्धा पुस्तक 151 रुपये फोन पे करून आपण घरपोच मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, ग्रहांची यंत्र ही सुद्धा मागवण्यासाठी व्हाट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्यासाठी हे धूपदीप पात्र, यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या आहेत, एकामध्ये कापूर, एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे 2 अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत शुभ मंत्राचा पाठ करत आपल्या वास्तूच्या सगळ्या दिशांमध्ये प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी फिरवावा. त्यामुळे वास्तूतली चैतन्य ऊर्जा तर प्रवाहित होते, पण वास्तूतले छोटे मोठे दोष सुद्धा जायला मदत मिळते. याचीही माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा व्हाट्सअप मेसेज करून ऑर्डर करू शकता. तर मंडळी, असा हा जुलै महिना आपल्या कुंभ राशीसाठी भरभराटीचा आणि यशाचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.